नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना बिस्किटं बनवणार आहोत. अगदी हेल्थफुल आहेत, म्हणजेच गव्हाच्या पिठापासून आपण बनवणार आहोत, मैद्याची नाही बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहोत. तर वाटीचं प्रमाण आहे ना तुम्ही एकच ठेवा, हे एकाच वाटीचं प्रमाण आहे हे सगळं. माझ्याकडे एक 5-6 तरी एक आकाराच्या वाट्या आहेत, तर तुमच्याकडे मेजरिंग कप असतील ना तर त्याच्याने घेतलं तरी चालेल. तर आपण 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेऊया. इथे आपण 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं. एका वाटीमध्ये ना मोठ्या अर्धा वाटी दूध आहे आणि हे एकदम थंड दूध आहे, एकदम थंड चिल्ड एकदम घ्यायचं आहे दूध. कोमट रूम टेम्परेचरवर असं नाही घ्यायचं, एकदम थंड घ्यायचं चिल्ड. आणि हे 3/3 कप साखर आहे, म्हणजेच वाटी भरायला थोडी कमी, 3/4 मी साखर घेतली आहे. ही साखर आहे ना अगदी आपल्याला विरघळून नाही घ्यायची, मी फक्त मिक्स करते आणि ही आपण अशीच ठेवून साईडला ठेवून घेऊया ही. आता या पिठामध्ये ना बारीक रवा आहे, हा 1 वाटी घेतलेला आहे. जर बारीक नसेल, जाडा असेल तर तो थोडासा मिक्सरला फिरवून घ्या. आणि हे खोबऱ्याचा किस आहे, हा विकतचा आहे, डेसिकेटेड कोकोनट. हा टाकला ना तर जरा बिस्किटं खूप छान चवीला होतात मस्त. काय होतं उन्हाळ्यात आहे ना मुलं सारखं खायला मागतात घरी असल्यामुळे, त्यामुळे असं काहीतरी बनवून ठेवलं ना की मग आपलं टेन्शन पण कमी होतं. इथे मी काजू घेतलेत, ह्याचे आपण आहे ना तुकडे करून घेऊया. इथे मी ना काजूचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, आपण हे टाकून घेऊया. इथे मी काजू घेतलेत, तुम्ही इथे बदाम, पिस्ता तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घेतले ना तरी चालतील. हे छान मिक्स करून घेतले. इथे मी ना वेलची पावडर, वेलच्या घेतलेल्या आणि त्याची ना थोडी साखर टाकून आहे ना पावडर करून घेतली आहे छान बारीक, ती टाकूया. जर तुम्हाला वेलचीचा स्मेल आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. जे मिश्रण टाकलं आहे ना हे सगळं आधी सुकंच आधी मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एका ठिकाणी हे जाणार नाही. आणि आता हे जे दूध आहे ना साखर टाकलेलं ते आपण थोडं थोडं टाकून घेऊया, पूर्ण एकदम नाही टाकायचं आहे, थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे मिश्रण आहे ना खूप पातळ पण नाही झालं पाहिजे आणि अगदी घट्ट पण नाही. म्हणजे बिस्किटं जेव्हा आपण तळू ना तर ती अशी अशी विरघळायला नाही पाहिजे, वेगळी व्हायला नाही पाहिजे. आता ह्याच्यावर आपण अजून दूध वगैरे किंवा पाण्याचा हात काहीच नाही, फक्त हेच एकजीव करून घ्यायचं आहे. हे पूर्ण चांगलं मिळून मिसळून घ्यायचं आहे. याचा गोळा छान बनवून घ्यायचा आहे. मी इथे ना पूर्ण ना ह्याचा छान असा गोळा बनवून घेतलाय. आता ह्याच्यात आपल्याला कट करता येणार नाही म्हणून मग मी हे पोलपाट वगैरे असेल ना तर त्याच्यावर घ्या किंवा तुम्ही इथे खाली प्लॅटफॉर्मवर पण करू शकता. आणि ह्याचे ना असे काप करून घ्यायचे. मी थोडं ना असं उभट करून घेतलंय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेप देऊ शकता. आणि खूप जाड नाही ठेवायचं आणि खूप पातळही नाही करायचं. हे बघा, ते असं गोळा हात दाबून पूर्ण तुम्ही घेतला ना की त्याचे शेप आहे ना खूप छान होतात. कधी कुठे फक्त काजूचा दाणा आला ना की फक्त तेवढं ते हे होतं, ते आपण असं दाबून घ्यायचं. आणि हे शेप करून झाले ना की हे ना असं चारी बाजूनी आहे ना दाबून घ्यायचंय. जर तुम्ही गोल आकाराचे केलात ना तर राऊंडमध्ये असं पूर्ण दाबून घ्यायचंय, म्हणजे जेव्हा आपण हे तळतो ना तेव्हा ते सुटत नाही. मी पूर्ण ही बिस्किट आहेत ना तशी करून घेते. इथे मी तेल तापायला ठेवलंय आणि जशी मी शेप अशी व्यवस्थित करते ना तशी मी परातीमध्ये काढून ठेवते. इथे कापल्यावर आहे ना थोडेसे असे ओबडधोबड होतात, असं कोपरा निघतो, तो फक्त आपण चाकूनी आतमध्ये करायचा आहे, बाकी काही नाही. तेल गरम झालं की आपण ते फ्राय करून घेऊया. ते तेल आहे ना एकदम कडकडीत गरम नाही करायचं आहे आणि एकदम थंड पण नाही पाहिजे. थंड असलं ना की पूर्ण बिस्किट अशी विरघळणार त्याच्यामध्ये. छान गोल्डन रंग येईपर्यंत ती तळून घ्यायची आहेत. पलटी मारत राहायची आहेत. खालची बाजू छान फ्राय झाली ना की बाजू चेंज करून घ्यायची आहे. बघू शकता इथे एकही बिस्किट आपलं ह्याच्यामध्ये विरघळलेलं नाही आहे किंवा वेगळं झालेलं नाही आहे. गॅस एकदम लो टू मीडियमच ठेवायचा आहे. छान बिस्किट आहे ना आपण तळून घेऊया.
बघू शकता किती छान गोल्डन रंग आलाय. हे जे सुरुवातीला आपण टाकलेले होते ना एकदम फर्स्ट, ते आपण काढून घेऊया. खूप असे काळे रंगाचे नाही करायचे, असं हलका गोल्डन रंग आला ना आणि प्रॉपर शिजून द्यायचे ते. बघू शकता रंग किती सुंदर आलाय आणि तेलकट वगैरे अजिबात होत नाही. इथे आपण पहिली बॅच टाकलेली ना, मी पूर्ण काढते आता आणि आपण दुसरे इथे टाकून घेऊया लगेच. हे आपले शेवटची बिस्किटचं राऊंड होता, तर हे पण झालेले आहेत, काढून घेते मी. टिश्यू पेपरवर वगैरे मी अजिबात काढलेली नाही आहे, डायरेक्ट मी ताटातच काढलेली आहे. तेल अजिबात त्याला लागत नाही, बघू शकता तुम्ही, तेल अजिबातच नाही आहे. नक्की ट्राय करा, मुलं तर खूप आवडीने खातात. हे मी कमी प्रमाणात बनवले, तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये पण हे बनवू शकता. मी हे नेहमी संपलं की लगेच बनवते, त्यामुळे मी हे अगदी थोड्या प्रमाणातच बनवते. ते गरम आहे बिस्किट, हे थोडं गार झालं ना तुम्हाला मी तोडून दाखवते. हे बघा, आतून पण खूप छान असे एकदम मस्त होतात. मंद ह्याच्यावर फ्राय करून घ्यायचे, चवीला तर अप्रतिम लागतात. आणि आपण हे गव्हाच्या पिठाचे बनवले त्यामुळे हेल्दी पण आहेत. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.